आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 22 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 22 मार्च रोजी जागतिक पाणी दिवस असतो. 22 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1739 नादिर शहाने दिल्लीचा ताबा घेतला. 1933 डखाऊ छळ छावणीची सुरुवात झाली. 1945 अरब लीगची स्थापना झाली. 1996 नासाचे स्पेस शटल अटलांटिस त्याच्या 16व्या मोहिमेवर प्रक्षेपित करण्यात आले. 1999 लता मंगेशकर आणि भीमसेन जोशी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला. 1980 People for the Ethical Treatment of Animal या प्राणी हक्क संस्थेची स्थापना झाली. 2020 भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोविड-19च्या प्रसाराशी लढा देण्यासाठी देशातील आतापर्यंतचा सर्वात मोठा कर्फ्यूची घोषणा केली. 22 मार्च रोजी घडलेले जन्म. 1797 विल्यम पहिला, जर्मन सम्राट. 1924 अल न्यूहार्ट, USA टुडेचे स्थापक. 1924 मधुसूदन कालेलकर, नाटककार आणि पटकथाकार. 1933 अबोल हसन बनी सद्र, इराणचे पहिले अध्यक्ष. 22 मार्च रोजी घडलेले निधन. 1832 योहान वुल्फगॉंग गटे, जर्मन महाकवी. 1984 प्राध्यापक पाध्ये, लेखक आणि पत्रकार. 2004 VM Tarkunde, कायदे पंडित. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.